माणमधून उमेदवारी डिक्लेअर झाली आहे.
अरविंद भिसे यांना आम्ही मागच 2 महिने अगोदर उमेदवारी डिक्लेअर केली. त्यांच्या प्रचारात ते खूप ताकदीनं लागले आहे. आम्ही 15 ते 20 जागेवर प्रयत्न करतो आहे. पण आता जेव्हापासून जाहीर केलं तेव्हापासून बरेच लोक म्हणजे याच्यात समाविष्ट व्हायला तयार आहे. जसं संभाजी राजे असेल, रविकांत तुपकर असेल, तिकडे वामनराव चटप, शंकर अण्णा धोंडगे पाटील असेल, सगळ्यांची मूळ बांधणी करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण त्यापूर्वी आपण युवतींना आम्ही काही मागण्या, आमच्या ज्या 12-13 मागण्या आहेत त्या आम्ही ठेवणार आहोत त्यांच्यासमोर. मी त्यांना आवाहन केलं आहे का तुम्ही जर ह्या मागण्या केल्या पूर्ण तर बच्चू कडू एकटा निवडणूक लढणार नाही, आम्ही युतीला त्या vidhansabha देऊ. पण मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, म्हणजे तशी घोषणा केली पाहिजे, शासन निर्णय निघाला पाहिजे. शेतकऱ्याच्या बाबतीत असेल, दिव्यांगांच्या संबंधित असेल. आणि आता कोणासोबत आघाडी युती करायचं, कोणासोबत नाही बसायचं हा नंतरचा भाग आहे. पण कसं आहे, राजकारणासाठी सगळेच बसतात, मुद्द्यासाठी बसता आलं पाहिजे. शेतकरी शेतमजुरासाठी बसता आलं पाहिजे. आमच्या युत्या होतात तर जागा किती भेटेल याच्यासाठी युती होते, पण प्रश्न सुटणार का नाही सुटणार, आमच्या अजेंड्यामध्ये ते काय आहे का नाही याच्यासाठी कधी युती होत नाही. आणि आम्ही ते जगाच्या वेगळ्या अशा प्रकारची विचारधारा घेऊन जातो आहे का आमची विचारधारा सोबत जो राहील, मुद्द्यासोबत राहील तो आमचा राहील. आणि आम्हाला किती जागा देता हा विषय आमचा नाही आहे, आमचे किती प्रश्न सोडवता हा विषय आमचा आहे. धीरे धीरे काम करतोय आणि व्यवस्थित मला पूर्ण विश्वास आहे का जाती धर्माच्या पलीकडे मुद्द्यावर लोक आमच्यासोबत राहील. आम्ही नेहमी सांगतो का ही लढाई जी आहे हे शेतकरी शेतमजुराची आहे, एका धर्माची एका जातीची नाही आहे. जे अधिक कष्ट करणारे लोक या देशात आहे, म्हणजे एकाशी तुपाशी जगणारे लोक आणि उपाशी जगणारे लोक, काही बेमानीनं राहणारे लोक एका इकडे आहे, बेमानीनं पैसा कमवणारे लोक एका इकडे आहे, कष्ट करून उपाशी राहणारे लोक एका इकडे आहे. आजही मुंबईत पाहिलं तर फुटपाथवर 6 लाख लोक झोपतात आणि गोदरेजला 3500 एकर जमीन इंग्रजांना बेमानीतून भेटलेली आहे. इथं सरकार समोर का येत नाही? आणि तुम्ही शेतकऱ्यावर सिलिंग लावताय, मग धीरूभाई अंबानीच्या लग्नाला जर 5000 कोटी खर्च होतो तर पैशाला सिलिंग लागलं पाहिजे ना. शेतीला सिलिंग लावण्याची व्यवस्था आहे आणि मग पैशाला सिलिंग लावण्याची पण व्यवस्था झाली पाहिजे. आणि मग त्याचा किती वाटा हा गरिबासाठी खर्च होणं गरजेचं आहे. मला वाटतं जे आर्थिक जे विषमता आपण पाहतोय, प्रचंड विषमता, आर्थिक विषमता आहे. गाव आणि शहर अशी एक
vidhansabha लढण्याचे संकेत vidhansabha जर माणमध्ये तुम्ही लढणार असाल तर माणमध्ये आता prahar म्हणून तुमच्याकडे एकही अशी स्थानिक स्वराज्य संस्था नाही किंवा या सोसायटी नाही.
मी जेव्हा निवडून आलो तेव्हा माझ्याकडे साधी ग्रामपंचायतही नव्हती आणि मी एक आमदार झालो ना. असं कुठं आहे का सत्तावाल्याने सत्ता घ्यावी म्हणून? राजा काय बेटा राजा थोडा होता आहे. प्रजेतूनही राजा निर्माण करणारी लोकशाही बाबासाहेबांनी इथं निर्माण केली.
पण माणमध्ये परिस्थिती काय आहे साहेब? आता सध्या माणमध्ये 3 टर्म भाजपचे आमदार निवडून आले. आता सध्या विद्यमान भाजपमध्ये आहेत ते 3 वेळा निवडून आले. आता तुमची तर वरच्या लेवलला युती आहे, महायुतीमध्ये आहे तुम्ही,
आता कुठे आहे? आता युती आमची विधानसभेनंतर आमचे प्रश्न सोडले तर, नाहीतर आमची युती कोणा, आमची युती लोकांसोबतच आहे, जनतेसोबत आहे, प्रश्नासोबत आम्ही आहोत.
म्हणजे प्रश्नासोबत आहे.
मग ते आदिलशाहसोबत जायचं का मोगलांसोबत जायचं का निजामशाहीसोबत बसायचा नंतरचा भाग आहे, पण प्रश्न कोण सोडते ते महत्वाचे. नाही, हे का आहे लक्षात घ्या का तुम्ही आम्ही मतं मारण्याची व्यवस्था तुमच्या हाती दिली, मतदान आपल्या हाती का दिलं, सामान्य लोकांच्या हाती मतदान का दिलं, हे सगळे प्रश्न विचारून मतं मारण्यासाठी व्यवस्था केली. पण आपण जात पाहून मतं मारण्याची व्यवस्था केली, धर्म पाहून मतं मारण्याची व्यवस्था केली. माझ्या मंदिराचं काय झालं, मस्जिदीचं काय झालं, पुतळ्याचं काय झालं, पण माझ्या बापाचं काय झालं हे विचारत नाही. ही व्यवस्था नष्ट करण्याची व्यवस्थित प्लॅनिंग झालेलं आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे का आम्ही मंदिर, मस्जिद, पुतळे आम्ही बांधू ना, पण आमच्या बापाची व्यवस्था जे वाईट केली त्याला खऱ्या अर्थानं चपका दाखवणं गरजेचं आहे.